हवामान विभागानं महाराष्ट्रातील काही भागांमध्ये पुढील 2 दिवस अवकाळी पावसाचा इशारा दिला आहे. कोकण, मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये जोरदार वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. या हवामान बदलाचा शेतीवर मोठा परिणाम होऊ शकतो, त्यामुळे शेतकऱ्यांनी विशेष खबरदारी घ्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. विशेषतः उभ्या पिकांचे नुकसान होऊ नये यासाठी शेतकऱ्यांनी त्यांच्या पिकांचे योग्य संरक्षण करावे, तसेच संभाव्य गारपिटीच्या पार्श्वभूमीवर सरकारने मदतीच्या उपाययोजना कराव्यात अशी मागणी शेतकरी संघटनांकडून करण्यात येत आहे. रशिया आणि युक्रेन यांच्यातील युद्धाला 2 वर्ष पूर्ण झाली असून अजूनही संघर्ष कायम आहे. 2022मध्ये रशियाने युक्रेनवर केलेल्या आक्रमणानंतर संपूर्ण जगाचे लक्ष या युद्धाकडे लागलं होतं. अनेक देशांनी युक्रेनला मदतीचा हात दिला असून अमेरिका आणि युरोपियन देशांनी मोठ्या प्रमाणावर आर्थिक आणि लष्करी मदत पुरवली आहे. अमेरिकेच्या अध्यक्षांनी नुकत्याच दिलेल्या एका निवेदनात युक्रेनला आणखी मदत देण्याचे आश्वासन दिलं आहे. दरम्यान रशिया आणि युक्रेन दोन्ही देशांनी परस्परांवर आरोप प्रत्यारोप करत युद्ध सुरूच ठेवले आहे. यामुळे संपूर्ण युरोपमध्ये अस्थिरतेचे वातावरण निर्माण झाले असून जागतिक अर्थव्यवस्थेवरही परिणाम होत आहे. संजय शिरसाट यांची टीका. संजय राऊत आणि ठाकरे गटाच्या शिवसेनेवर आरोप केले आहेत की त्यांनी मराठवाड्यात पैसे घेऊन तिकीटं दिली आणि निष्ठावंतांना दुर्लक्षित केलं.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.